ज्या काही थोड्या घटना झाल्या त्याही घटना होऊ नये म्हणून आमच्या सरकारने हा निर्णय घेतलाय की स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात एक त्याच्यामध्ये गैरप्रकार होऊ नये म्हणून नवीन कायदा राज्य सरकार या ठिकाणी तयार करताय. माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत की याच अधिवेशनामध्ये हा कायदा या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत, जेणेकरून पुढच्याही प्रक्रिया या सगळ्या पारदर्शी पद्धतीनं होतील. तिसरी एक महत्त्वाची मागणी जी सातत्याने या ठिकाणी येत होती की वर्ग क ची पदं देखील MPSCच्या माध्यमातून भरली गेली पाहिजे. मागच्या कॅबिनेटला त्याचाही निर्णय हा राज्य सरकारने घेतलाय आणि टप्प्याटप्प्याने वर्ग क ची सगळी पदं ही MPSCला वर्ग करण्यात येणार आहेत. त्यामुळे ती पदं देखील MPSCच्या माध्यमातून या ठिकाणी भरण्यात येतील. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या तरुणाईला एका 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये किंवा 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 1 लाख नोकऱ्या देण्याचा एक नवा विक्रम आणि तेही पारदर्शी पद्धतीनं देण्याचा नवा विक्रम हा महाराष्ट्र सरकारने केलेला आहे.